अमनचा आनंदी प्रवास, रोजच्या क्षणांमध्ये जादू शोधणे. मित्रांनो, भेटा अमनला, एक 12 वर्षांचा उत्साही आणि चैतन्याने भरलेला मुलगा. त्याच्यासाठी शाळा ही केवळ अभ्यासापुरती मर्यादित नाही, तर ती अशी जागा आहे जिथे छोटे छोटे क्षण मोठा आनंद देतात. अमनने शिकले की मेहनत "मी नाही करू शकत" ला "मी केलं" मध्ये बदलते. एक छोटीशी दयाळू कृती हीच तर अमनची खरी ताकद आहे. जिंकायचं असो किंवा हरायचं, अमनला माहीत आहे की खरी मजा निकालात नाही, तर प्रवासाचा आनंद घेण्यात आहे. अमनचं गुपित: आयुष्य परफेक्ट असण्याबद्दल नाही, तर प्रत्येक क्षण मनापासून जगण्याबद्दल आहे. खरा आनंद लहान लहान गोष्टींत दडलेला असतो. प्रामाणिक मेहनत, दयाळूपणा आणि प्रत्येक क्षण मनापासून जगणं यामुळेच प्रत्येक दिवस खास आणि आनंदी होतो.